नमस्कार मित्रांनो आणि माझ्या शेतकरी बांधवांनो. मित्रांनो, हिरवळीची खते म्हणजे काय आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. हिरवळीचं खत म्हटले की आपल्याला फक्त ताग हे एकच गोष्ट आठवते. ताग म्हणजे हिरवळीची खतं. मित्रांनो, ताग हे नुसतं हिरवळीचं खत नाही, त्याच्याबरोबर अजून बाकीचेही भरपूर आहेत. शेवरी, ताग, ढेंचा, चवळी, गवार, गिरीपुष्प, सुबाबूळ अशी काही हिरवळीच्या खतांचे प्रकार आहेत किंवा झाडांचे प्रकार आहेत. तर ह्याच्यामध्ये जे शेवरी, ताग, ढेंचा, चवळी आणि गवार हे लागण केल्यानंतर महिना दीड महिन्यानंतर ते रोटावेटरच्या साहाय्यानं जमिनीमध्ये गाडून टाकायचे आणि गाडून टाकल्यानंतर त्याची जी प्रोसेस होते ती सगळी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायला मदत होते. मित्रांनो, हिरवळीच्या खतानं होतं काय तर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आणि जमिनीचा जो पोत असतो म्हणजे सेंद्रिय कर्ब असतो तो वाढतो. सगळ्यात जास्त ह्या पिकांमुळं, ह्या खतांमुळे वाढतो. सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे काय होतं मित्रांनो, पीक जे येणार आहे ते चांगलं होतं सगळ्यात. आणि ज्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला आहे आणि आहे त्याच जमिनीमध्ये पिकाची वाढ चांगली होते. मित्रांनो, रासायनिक खत आहेत पण रासायनिक खतांपेक्षा हिरवळीची खतं कधीही चांगली, कारण हिरवळीची खतं ही जमिनीची मेन जी क्षमता असते किंवा मेन जी ताकद असते ती वाढवतात हिरवळीची खतं. तर ह्याच्यामध्ये गिरीपुष्प आणि सुबाबूळ आणि गिरीपुष्प हे बांधावरती लावण्याचे झाड आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की सुबाबूळ आहे त्याचं अत्यंत महत्त्वाचं एक झाड आहे. ते शेळी पालनासाठी सगळ्यात महत्त्वाचं झाड आहे आणि शेळी आहे ह्या सुबाबूळचा चारा आवडीनं खाते एकदम सगळ्यात, म्हणजे मेन खाद्य जर काय असेल शेळीचं तर ते सुबाबूळ आहे. त्यामुळं अशी ज्यावेळेस आपण यांची ही गिरी म्हणजे हिरवळीच्या पिकांची आपण लागण करतो आणि ते महिना दीड महिना झाल्यानंतर रोटावेटरच्या साहाय्यानं जमिनीमध्ये गाडून घेतो. असं गाडल्यानंतर त्याचं ॲटोमॅटिकली जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे किंवा जमिनीला जी खतं मिळायचं जे प्रमाण आहे किंवा जमिनीमध्ये ॲटोमॅटिकली त्याचं खत म्हणून हिरवळीचं खत म्हणून वापर होतो. असं हिरवळीचं खत एक महिना दीड महिन्यानंतर आपण गाडल्यानंतर त्याच्यानंतर भविष्यात दुसरं पीक केल्यानंतर त्या पिकामध्ये उत्पन्न आणि जमिनीची जी उत्पन्न त्यांची कॅपॅसिटी आहे ती वाढलेली असते मित्रांनो. तर हिरवळीची खतं म्हणजे मी जे सांगितले हेच हिरवळीची खतं आहेत आणि महिना दीड महिना लावल्यानंतर ती रोटावेटर साहाय्यानं रोटरून जमिनीमध्ये गाडून टाकणे आणि त्याच्यापासून जमिनीचा आत्मा वाढवणे, थोडक्यात जमिनीची जी मेन कस असते ती ह्या हिरवळीच्या खतामुळं वाढली जाते. अगदी सोप्या भाषेत मित्रांनो व्हिडिओ सांगितलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवायला आवड निर्माण होईल. आणि जर काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. धन्यवाद.